राज्यात लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं महायुतीचं जे सरकार आहे, या महायुतीच्या घटक पक्षांमध्ये अनेक खलबतं सुरू झाली आहेत, बैठका सुरू झाल्या आहेत, अनेक पावलं लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं उचलली जातात महायुतीकडून. भाजपकडून सुद्धा जोरदार हालचाली सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. भाजपच नाही तर शिवसेनेचा शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादीचा अजित पवार गट असेल, या दोन्ही पक्षाकडून सुद्धा लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं आपापल्या मतदारसंघात कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. ठिकठिकाणी मेळावे सुद्धा राज्यभरात होताना पाहायला मिळत आहेत. मात्र दुसरीकडे अशी बातमी समोर येते ती म्हणजे शिवसेनेच्या शिंदे गटाकडून आता भाजपला थेट इशारा देण्यात आला आहे. केसानं आमचा गळा कापू नका, आमचा विश्वासघात करू नका, असं वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी केलंय. रामदास कदम यांच्या या वक्तव्यामुळे आता चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. रामदास कदम यांनी थेट आपल्या मित्र पक्षाला म्हणजे भाजपला हा मोठा इशारा दिला असल्याचं पाहायला मिळतंय. राज्यातल्या भाजप नेत्यांविषयी बोलताना रामदास कदम यांनी हे वक्तव्य केलंय आणि यावरूनच आता शिवसेना आणि भाजपमध्ये वाद सुरू असल्याचं किंवा अंतर्गत वादाची ही ठिणगी असल्याचं ठिणगी पडल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर लोकसभेच्या जागा वाटपावरून शिवसेना असेल, भाजप असेल किंवा अजित पवार गट असेल, या या तिन्ही पक्षांमध्ये बैठका सुरू आहेत. भाजपच्या सुद्धा दिल्ली वाऱ्या सुरू झाल्या आहेत. महाराष्ट्रातले भाजपचे नेते दिल्लीतल्या वरिष्ठांशी भेट घेत आहेत, बैठका घेत आहेत आणि जागा वाटपाचा फॉर्म्युला हा आता अंतिम टप्प्यात आलेला असतानाच शिवसेना शिंदे गटातून ही भाजपला दिलेला हा जो इशारा आहे त्या त्यामुळे कुठेतरी आता चर्चांना मोठ्या प्रमाणात उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. भाजप आणि शिवसेनाच्या शिंदे गटामध्ये ही ठिणगी पडली असल्याचं पाहायला मिळतंय. महायुतीतल्या तिन्ही पक्षांमध्ये जसं की आपण पाहिलं की जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू आहे आणि त्यातच रामदास कदम यांनी जे वक्तव्य केलंय त्यामुळे आता पुन्हा एकदा या महायुतीतलं राजकीय वातावरण तापणार असल्याची ही चिन्ह पाहायला मिळतात. नेमकं रामदास कदम काय म्हणालेत पाहूयात. महाराष्ट्रात भाजपामध्ये जे काही दिसतंय ते अतिशय घृणास्पद आहे, त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे, त्यांच्या नेत्यांचे कान उपटले पाहिजे, त्यांचे कान पकडले पाहिजेत. कारण प्रत्येकाला आपला पक्ष वाढवावा असा वाटतो, प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा आहे, पण जे लोक तुमच्यावर विश्वास ठेवून आले आहेत, त्यांचा तुम्ही केसानं गळा कापू नका. असं जर का झालं तर मग भाजपकडून जनतेमध्ये एक वेगळाच संदेश जाऊ शकतो, याचं भान भाजपने ठेवायला हवं. आपल्यातल्या संबंधाबाबत लोकांमध्ये चुकीचा संदेश जाऊ नये अशी याचं भान भाजपच्या काही लोकांना असणं आवश्यक आहे, असं त्यांनी म्हटलंय. तसंच भविष्यात भाजपवर कोणीही विश्वास ठेवणार नाही याची भाजपच्या वरिष्ठ पातळीवर दखल घेण्यात यावी, असं सुद्धा विधान ramdas kadam यांनी केलंय. याशिवाय ramdas kadam असंही म्हणालेत की मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं हे मला माहीत नाही, पण पुन्हा पुन्हा जर का आमचा विश्वासघात झाला तर माझं नाव सुद्धा ramdas kadam आहे हे लक्षात ठेवा, असा स्पष्ट इशारा रामदास कदमांनी भाजपला दिलाय. त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजपमध्ये भाजपमध्ये अंतर्गत नाराजी पाहायला मिळणार का हे हा प्रश्न सध्या निर्माण झालाय. लोकसभाच्या निवडणुका सुद्धा तोंडावर आल्यात आणि त्यातच ramdas kadam यांनी हा भाजपला इशारा दिलाय. यामुळे आता भाजप आणि शिवसेना शिंदे गट यामध्ये काही या सगळ्यामुळे कुठे पडसाद उमटणार का हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शिंदे गटांकडून स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ramdas kadam यांच्या या विधानावर नेमकं काय बोलणार याकडे सुद्धा आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तसंच भाजपकडून या ramdas kadam यांच्या या वक्तव्याचा समाचार घेण्यात येणार का, किंवा ही जी नाराजी आहे शिवसेनेच्या शिंदे गटामधली ती भाजप दूर करू शकणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार, कारण युतीच्या दृष्टीनं ramdas kadam यांच्या या वक्तव्याला मोठं महत्त्व प्राप्त झालंय.